वाढली आहे तशीच भूकही वाढली आहे आणि अशा वेळी हवं असतं काहीतरी कुरकुरीत, गरमागरम आणि झटपट. चला तर मग आज बनवूयात असा एक पदार्थ जो बनवायला अतिशय सोपा, झटपट आहे, परंतु चवीला भन्नाट असा आहे. तो म्हणजे ब्रेड पॅटीस. क्रिस्पी कुरकुरीत ब्रेड पॅटीस बनवण्यासाठी काही खास टिप्सही सांगणार आहे. त्याआधी Shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे एकही रेसिपी तुमच्याकडून मिस होणार नाही. चला ब्रेड पॅटीस बनवण्यासाठी इथे सगळ्यात आधी बटाटे उकडायला टाकायचे आहेत. तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत. यामध्ये साधारण दहा ते बारा ब्रेड आरामात होतात, कारण एका ब्रेडचे आपण दोन स्लाइस करणार आहोत. चला आता इथे छानपैकी बटाटे मी कट करून स्वच्छ धुवून घेते आणि शिजायला ठेवते. दहा ते बारा मिनिटांमध्ये बटाटे छानपैकी शिजले जातात. आता बटाटे शिजवताना ओव्हर कुक करायचे नाहीत, त्यामुळे बटाटे कुकरमध्ये न शिजवता एखाद्या छोट्या पातेल्यामध्ये किंवा भांड्यामध्ये शिजवा, म्हणजे ते ओव्हर कुक होणार नाहीत. तोपर्यंत आलं, हिरवी मिरची आणि जिरे याचे एक छानसं वाटण करून घ्यायचं. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चला बटाटे इथे छानपैकी मी उकडवून घेतलेत. बटाटे तुम्ही बघूनच कळतंय की ओव्हर कुक झाले नाही आहेत. खूप जास्त ओलसर जर बटाटा शिजला ना तर मॉइश्चर राहतं सगळ्या बटाट्यामध्ये, बटाट्याच्या भाजीमध्ये, आणि त्यामुळे आपलं ब्रेड पॅटीस तेलकट होतं. त्यामुळे नेहमी बटाटा कधीही पॅटीससाठी किंवा वडापावसाठी शिजवायचा असेल ना तो मोकळा शिजवा. आता साल काढून घेऊयात आणि छानपैकी बटाटा हाताने स्मॅश करून घ्यायचा. इथे छान बटाटा मी हाताने स्मॅश करून घेते. मॅश करताना सुद्धा हाताला जास्त ओलसरपणा लागत नाहीये. छान बटाटा कोरडा झालाय. आता हा बटाटा पूर्णपणे थंड करून घेतलाय, गार झालाय. आता घेऊयात याच्या यासाठी खमंग अशी फोडणी करायला. आता हे तुम्ही फोडणीमध्ये घालून सुद्धा परतवू शकता, परंतु मी वरून फोडणी घालते. वरून फोडणी घातल्यामुळे पॅटीसची चव खूप छान येते. त्यामुळे कधीही पॅटीस बनवत असताना बटाट्याची भाजी न करता त्याला वरून फोडणी घाला. फोडणी घालण्यासाठी फोडणी पात्रामध्ये तेल गरम केले.
तीन
चमचे तेलामध्ये मोहरी, जिरे, हिंग याची खमंग फोडणी घालायची. यामध्ये हे आलं, हिरवी मिरची आणि जिऱ्याचं वाटण घालायचं. पाव चमचा हळद घालून छानपैकी ही फोडणी खमंग अशी रुचकर परतवून घ्यायची आणि ही चुरचुरीत फोडणी आपल्या थंड झालेल्या बटाट्यावर घालून घ्यायची. बऱ्याच वेळेला आपल्याला काहीतरी छान खायचं असतं थंड वातावरणात, पाऊस पडत असताना, परंतु करायला खूप वेळ लागेल आणि खूप घाट घालावा लागेल या विचारानेच आपण करत नाही. परंतु ही रेसिपी अशी आहे जी तुम्ही अगदी दहा ते पंधरा मिनिटात आरामात बनवू शकता. जास्त भांडी खराब होत नाही, जास्त वेळही जात नाही. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तुमचे हे ब्रेड पॅटीस तयार होतात. चला तर ही खमंग फोडणी गार झालेल्या बटाट्यावर घातली. त्यामध्येच घातले पाव चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर. आता हे सगळं सारण, हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतले. कोथिंबीरसुद्धा बटाट्यामध्ये छान एकत्र करून घेतली आहे. मिश्रण सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला कोरडं फडफडीत ठेवायचं आहे, जास्त ते ओलसर असता कामा नये. जर तुम्हाला वाटलं बटाट्याचं मिश्रण जास्त ओलसर आहे तर यावेळेस तुम्ही यामध्ये ब्रेड क्रम्सही घालू शकता.
यामुळे आपलं बटाट्याचं जे पॅटीस आहे ते जास्त तेलकट होत नाही. बऱ्याच वेळेला पॅटीस आपलं खूप तेलकट होतं, त्याचं कारणच हे असतं की तुमच्या बटाट्यामध्ये जास्त मॉइश्चर असतं. त्यानंतर तेलाचं टेम्परेचरसुद्धा याला मॅटर करतं. जर तेलाचं टेम्परेचर खूप खूप कमी असेल तरीसुद्धा आपले पॅटीस तेलकट होतात. आता ब्रेडचे एकाचे दोन स्लाइस करून घेतलेत आणि एक प्रत्येक स्लाइसवर अशा पद्धतीने स्पूनच्या सहाय्याने छान असे सारण लावून घ्यायचं. सारण लावताना खूप कमीही नाही आणि खूप जास्त नाही, मीडियम क्वांटिटीमध्ये लावायचं, म्हणजे प्रत्येक बाईटला छान असा आपल्या सारणाचा फ्लेवर भेटेल. चला आता याच पद्धतीने सगळ्या ब्रेडच्या स्लाइसेसला सारण लावून घेते. सारणामध्ये आपण वरून खमंग अशी फोडणी घातली, त्यामुळे एवढा चविष्ट असं हे सारण होतं, त्यामुळे आपल्या पॅटीसला सुद्धा खूप छान चव येते. तुम्हाला बटाट्याच्या भाजीकडे बघून वाटणारच नाही की तुम्ही ही भाजी न परतता केली आहे. अगदी फक्त फोडणी पात्रामध्येच आपल्या ह्याची फोडणी करून यामध्ये घातली तरी खूप छान रंगही आला आहे आणि चव तर अफलातून अशी आलेली आहे. चला आता करून घेऊयात आपलं बॅटर. त्यासाठी दोन कप बेसन पिठामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतले. त्याचबरोबर अगदी चिमूटभर खायचा सोडा घातलाय. इथे मी सोडा घातलाय त्यामुळे हळद घालत नाहीये. सोडा आणि हळद एकत्र जर तुम्ही बॅटरमध्ये घातलं तर मात्र आपल्या वड्यांचा किंवा पॅटीसचा रंग हा लालसर येतो. सोडा आणि हळदचं ॲक्टिवेशन होतं आणि त्यामुळे कलर आपला अगदीच पिवळसर असा लालसर होऊन जातो. त्यामुळे मी इथे पाव चमचा लाल तिखट घालून घेतले. चला आता हे सगळ्या गोष्टी छान एकजीव करून घ्यायच्या. बॅटर छान मिक्स करायचं, अगदी एकही गुठळी त्यामध्ये राहता कामा नये. आता बॅटर आपलं परफेक्ट झाले की नाही हे ओळखण्यासाठी चमच्यावर अशा पद्धतीने बॅटर घेऊन एकमध्ये रेष मारायची. हे रेष जर एकजीव होत नसेल, पाठीमागचं जर बॅटर पुढे आणि पुढचं बॅटर पाठीमागं जात नसेल तर समजून जा तुमचं बॅटर परफेक्ट झालं आहे. या रेसिपीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ते बॅटर. जर तुमचं बॅटर व्यवस्थित झालं नाही तर ते आपल्या पॅटीसला व्यवस्थित कोटिंग करत नाही, त्यामुळे बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट असावी. आता तेल छान गरम असावं, खूप कमी नाही आणि खूप जास्त नाही. त्यासाठी चेक करायला छोटंसं मी इथे बेसन पिठाचं एक थेंब टाकून घेतला, तो लगेच वरती आला, याचा अर्थ तेल आपलं परफेक्ट असं त तापलं गेले. आता तेलामध्ये पॅटीस घातल्यानंतर लगे लगे ढवळायचे नाहीत, छान त्याला शेप पकडू द्यायचा. बेसन पीठ छान थोडंसं शिजू द्यायचं आणि त्यानंतर पलटी करून दोन्ही बाजूने छान तळून घ्यायचं. आता मी इथे तेलामध्ये एका वेळेस दोन घातलेत. इथे माझे तीन पॅटीस आरामात बसू शकतात, परंतु मी पहिला घाणा करताना एका वेळेस दोनच घालून घेतलेत. तेलामध्ये खूप जास्त पॅटीस एका वेळेस घालायचे नाहीत, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि पॅटीस आपले तेलकट होतात. एका वेळेस आरामात जेवढे बसतील, जेवढे तळता येतील तेवढेच पॅटीस घाला. इथे माझ्या तेलामध्ये एका वेळेस तीन पॅटीस बसू शकतात, त्यामुळे दुसऱ्या घाण्याला मी तीन पॅटीस घालून घेतलेत. दोन्ही बाजूनी अगदी मीडियम फ्लेमवरती छान खरपूस असे तळून घ्यायचे. खूप हाय फ्लेमवरही तळायचे नाही आणि खूप लो फ्लेमवरही तळायचे नाहीत. मीडियम फ्लेमवरती याच पद्धतीने सगळे पॅटीस मी छान तळून घेतले. असे कुरकुरीत आणि खमंग असे हे आपले ब्रेड पॅटीस दहा ते पंधरा मिनिटात तयार झालेत.
तुम्हाला एक पॅटीस मी तोडूनही दाखवते. अतिशय सुंदर असा हा पॅटीस आपला तयार होतो. सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे पॅटीस आपला मऊ पडू नये म्हणून काढताना टिश्यू पेपरवर न काढता तेलातून काढताना सरळ एखाद्या जाळीवर काढा, म्हणजे वाफ निघून जाते आणि पॅटीस आपला छान. तुम्ही सुद्धा हे पॅटीस एकदा नक्की करून बघा, सगळ्या टिप्स फॉलो करा.
कुरकुरीत राहतो.
कसं वाटलं आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लगेच एक लाईक करा, बनायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायचं असेल तर शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.